नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर डिजिटल वृत्तवाहिनी आणि मी निखिल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो या फेसबुक लाईव्ह मध्ये. आणि आजचा विषय आपला असा आहे की बदलापूर पनवेल हायवेला सध्या आता आपण इथे उभे आहोत आणि हा लाईव्ह करतोय. आणि बदलापूर पनवेल हायवे जर तुम्ही पाहणार तर हा बदलापूर पनवेल हायवे आणि इकडे खूप मोठी समस्या अशी की पनवेल हायवेच्या साईडला जी इकडे काम चालू आहे पुढच्या साईडला, जिथे पुढच्या साईडला काम चालू आहे तर इथून आहे ना ते जे रेतीच्या गाड्या, मातीच्या गाड्या किंवा त्यांचे दगडी वगैरे सिमेंट जे काही इथून जातात ना वाहने, त्यांच्या मोठे मोठे डंपर जातात, मोठ्या मोठ्या गाड्या जातात, त्या सर्व गाड्यांची जी धूळ आहे किंवा माती आहे ती सर्व माती आहे ना ह्या रोडावर पसरलेली. हे बघा, आता इथे हा रोड दिसतो आपल्याला आणि इथे ना पूर्णपणे असे ही माती पसरलेली आहे. बघा, सगळीकडे अशी माती पसरलेली आहे आणि इथे भरपूर प्रमाणामध्ये ना रात्रीचे खूप लोकांना त्यांची वाहने घसरून पडतात. जे टू व्हीलर आहेत ना ते भरपूर प्रमाणामध्ये इथे ऍक्सिडेंट होतात. तर आता पालिकेने जशी नवीन एक गाडी काढली जी रोड स्वच्छ करती, आता पनवेल हायवेला तर तिला एकदाच पाहिलं आम्ही आणि आज दुपारी ते ती गाडी चक्क नवीन गाडी ती बंद पडलेली होती. आणि ती जी गाडी आहे रोड स्वच्छ करणारी, तर ती गाडी मला तरी वाटतं या साईडला जास्त फिरायला हवी, कारण जर तुम्ही इथे आलात ना तर इथे प्रत्येक ठिकाणी सगळीकडे असं धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे. तुम्ही आता जरी इथे तुम्हाला दिसत नसेल पण इथे सगळीकडे धूळ धूळ आहे, कारण ही जी माती पसरते ना आता याच्याहून जेव्हा वाहनं जातात तर इथे ना सगळीकडे मोठा असा धुळीचा एक चादर पसरते या साईडला. आणि आता आपण जिथे लाईव्ह करतो ते स्काय हिल, हे स्काय हिल जे आहे त्या स्काय हिलच्या बरोबर समोर अगदी या चौकामध्ये हे बघा, ही गाड्या अशा घसरतात. हे बघा, हे संपूर्ण प्रमाणामध्ये अशी माती इथे पसरलेली आणि इथल्या नागरिकांच्या खूप तक्रारी आहेत की ही माती ना प्रशासनाने लवकरात लवकर या रोडाची स्वच्छता केली पाहिजे, कारण इथे भरपूर प्रमाणामध्ये ऍक्सिडेंट होतात. बघा आता आपण पाहू शकतोय, बघा हे जे असे डंपर येतात ना याच्यातून जे आहे ती माती आणि ते सगळं खाली पडतं, पण याची जिम्मेदारी कोण घेत नाही, तर त्यामुळे प्रशासनाने आता बघा ती रिक्षा येते ती किती धूळ करते बघा, तुम्हाला दिसत असेल जी रिक्षा येते त्या रिक्षाने किती धूळ केली बघा मागे. आणि या सर्वाचा त्रास जे इथे राहणारे जे आहेत जे काही नागरिक त्यांना प्रचंड प्रमाणात त्या धुळीचा त्रास होतो. आता सुद्धा इथे खूप प्रमाणामध्ये धूळ सगळीकडे पसरलेली दिसते. जे बाईक स्वार आहेत ते इथे पडतात म्हणजे पडतात रात्रीचे. आता तरी इथे दिवे लावले, पहिला तिथे दिवे सुद्धा नव्हते, पण आता इथे रोडलाईट लावलेली आहे सगळीकडे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे स्वच्छता जर बोलली, पनवेल हायवे इतका छान बनला, सगळं झालं, पण पनवेल हायवेला फुटपाथ दिलेत पण ते कोणाच्या वापराचे नाही. आता तुम्हाला बाजूलाच दाखवतो, आपल्या बाजूला हे बघा फुटपाथ आहे आणि फुटपाथ किती सुंदर आहे पहा, किती छान अवस्थेमध्ये हा फुटपाथ आहे. आता लोकांनी इथून कसा प्रवास तरी म्हणजे कसं चालायचं या साईडने ते जरा पालिकेनेच आता समजून सांगावं. हे बघा, हा पनवेल हायवेचा आहे फुटपाथ. याची अवस्था बघा किती सुंदर असा फुटपाथ, म्हणजे अमेरिकेला लाजवेल इतका सुंदर असा फुटपाथ आपल्या बदलापूरमध्ये आहे, जो अमेरिकेच्या रस्त्याला लाजवेल इतका सुंदर फुटपाथ आपल्याला इथे पाहायला मिळतोय. हे बघा किती छान, हे बघा. आणि किती ही माती, या साईड एका साईडला तुम्हाला रोड दिसतोय आणि एका साईडला प्रचंड प्रमाणात ही माती. हे बघा आता तुम्ही लाईव्ह बघा, हे बघा ट्रक त्या साईडने गेला तो ट्रक, हे बघा रिक्षा आता इथे स्लिप झाली. म्हणजे जर ब्रेक जरी मारला ना तर ह्या ब्रेकवरून गाडी सरकते म्हणजे सरकते. आता किती प्रचंड प्रमाणात इथे तर मातीचा असा एक थर जमा झालेला आहे. हे बघा मातीचा संपूर्ण असा एक थर जमा झालाय. बदलापूर प्रशासनाला आमची एवढीच विनंती राहील की जे काही इकडे धुळीचं साम्राज्य आहे, जे काही इथे ही माती पसरली ती माती फक्त स्वच्छ करायला हवी. कारण एका साईडला आपणही समजू शकतो की पनवेल हायवेचं काम चालू आहे आणि माती तर पडणारच, पण ती पडल्यानंतर ते उचलणं, ते स्वच्छ करणं तेही आपलंच काम आहे. आणि जर पालिकेला नसेल जमत तर इथे जे काही इथल्या वॉर्डामधले नगरसेवक असेल त्यांनी कृपया याची दक्षता घ्या. आणि जर हा परिसर स्वच्छ झाला, जर हा परिसर हे जी माती पसरलेली हे जर तुम्ही स्वच्छ केलं तर नक्कीच इथल्या नागरिकांना तुमचं काम नक्कीच आवडेल. आणि पालिकेलाही विनंती असेल की हे लवकरात लवकर काम पूर्ण करा, कारण इथे मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंट होतात. एक दिवसाआड तरी एक जण कोणी ना कोणी इथून घसरून पडतोच, तर त्यामुळे हे साफ करा अशी विनंती इथले नागरिक करतायत. आणि जर जमलंच तुम्हाला तर हा फुटपाथ पण जर स्वच्छ केला तर खूप बरं होईल. एक लाख सत्तर हजार पेक्षा जास्त पाहिली जाणारी एकमेव डिजिटल वृत्तवाहिनी म्हणजे आपले बदलापूर. आम्ही थेट नागरिकांची प्रश्न जे आहेत, जे नागरिकांच्या समस्या त्या मांडत राहतो. आणि तुमच्याही प्रभागामध्ये, तुमच्याही परिसरात कुठे अशी कुठली समस्या असेल तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूर या डिजिटल वृत्तवाहिनी लाईक, फॉलो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.